नमस्कार, मी भारती. तर आज आपण बनवणार आहोत मसालेदार किंवा हिरव्या भाजीपाला टाकून खिचडी. तर त्यासाठी मी तांदूळ घेतले, मसूर डाळ घेतली एका वाटीमध्ये, शेंगदाणे वाटाणे घेतलेले भिजवलेले, कोथिंबीर, लसूण पाकळ्या, टोमॅटो चिरून घेतलेलं आहे, बटाटा घेतला आहे एक साल काढून चिरून घेतलेला, कांदा चिरून घेतला आणि फ्लावरही घेतलं आहे. व्हेजिटेबल्स अशी आपल्याला खिचडी बनवायची आहे, म्हणजे हिरव्या भाज्या टाकून खिचडी. तर त्यासाठी मी कुकर ठेवला आहे गॅसवरती आणि कुकरमध्ये तेल घालून घेतलं आहे. फोडणीसाठी तेल हे मी थोडं जास्तच टाकलं आहे आणि गॅसवर कुकरमध्ये तेल गरम झाल्यानंतर त्यात जिरे घातले. जिरे व्यवस्थित आपलं असं तडतडल्यानंतर यात आपण लसूण पाकळ्या आणि कढीपत्ता घालून घेतला आहे. कढीपत्ता कोथिंबीर मी घालून दिलेली आहे, कारण सुरुवातीला तेलामध्ये कोथिंबीर व्यवस्थित अशी परतली गेली तर खूप छान अशी चव येते. सर्व भाजीपाला मी टोमॅटो वगैरे सर्व कांदा बटाटा सर्व चिरून घेतलेलं सर्व साहित्य मी तेलामध्ये 2 मिनिटभर असं शिजवून घेणार आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे थोड्या वेळ तेलामध्ये वाफवून घेणार आहे. हे सर्व साहित्य 2 मिनिटभरांसाठी वाफवून घेतल्यानंतर यात मी शेंगदाणेही घालून घेतले, वाटाणे भिजवलेले वाटाणे तेही मिक्स करून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे तेलामध्ये परतून घेतले. आणि आपण यात आता मसाले घालून घेणार आहोत. हळद घातली मी अर्धा चमचा, काळा मसाला अर्धा चमचा आणि लाल तिखट अर्धा चमचा आणि व्यवस्थित असं हे सर्व मसाले आपल्या भाज्यांना लावून घेणार आहोत. व्यवस्थित असे टोमॅटो, फ्लावर या सर्वांना एकजीव होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. तेल थोडंसं जास्तीचं टाकलेलं आहे मी यामध्ये. अजून तरी या भाज्या शिजण्यासाठी मी अर्धा कपच पाणी घातलं आहे, कारण निव्वळ तेलामध्ये ह्या थोड्याशा शिजणार नाहीत म्हणून वाफवून घेतल्या आहे. आणि थोड्या वेळ त्या शिजत आहेत तोपर्यंत आपण इकडे तांदूळ आणि डाळ घेतलेली आहे. तर डाळ तांदूळ आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. तांदूळ हा साधाच रेशनचा असल्यामुळे मसूरची डाळ आणि तांदूळ घेतला आहे मी. यात मी 1 वाटी डाळ घातलेली आहे आणि तांदूळ घातलेले आहेत मी 3 वाट्या. तर व्यवस्थित असे हाताने रगडून रगडून स्वच्छ असं आपण हे तांदूळ धुवून घेणार आहोत. पहिले हे पाणी मी निथळून घेणार आहे. 3 पाण्यांनी स्वच्छ असे तांदूळ मी धुवून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि तोपर्यंत आपल्या भाज्याही या व्यवस्थित अशा वाफवल्या गेलेल्या आहेत.
मंद आचेवरच मी या भाज्या वाफवून घेतल्या आहे, म्हणजे मसाले वगैरे व्यवस्थित असं त्यात मुरले जाते. यावरून मी तांदूळ घालून घेते. आता सर्व स्वच्छ धुवून घेतलेले डाळ तांदूळ आपण यात घालून घेणार आहोत. सर्व तांदूळ मी घालून घेतले आणि तांदूळ हे पुन्हा भाज्यांमध्ये एकजीव असे परतून घेतलेले आहेत. व्यवस्थित असे परतल्यामुळे खिचडी आपली मऊसूत मोकळी मोकळी सुट्टी सुट्टी अशी होते तयार. आपले तांदूळ आणि भाज्या सर्व व्यवस्थित एकत्र मिक्स झालेले आहेत, परतून घेतलेले आहेत. 2 मिनिटभर सारखे मी परतून घेतले आहेत. यात आपण आता चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. 1 चमचा भरून मीठ घातलं आहे आणि व्यवस्थित मिठामध्येही हे तांदूळ भाज्या सर्व एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचे आहे, म्हणजे खिचडी आपली खूप छान चवीला लागते. आणि यात आपण आता आपली खिचडी शिजण्याइतपत पाणी घालून घेणार आहोत. तर 3 वाट्या तांदूळ घेतलेले होते मी, 3 वाट्यांसाठी जेमतेम मी 5 वाट्या पाणी घातलं आहे आणि व्यवस्थित असे मिक्स करून घेतलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि आता आपण कुकरला याच्या 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. 3 शिट्ट्या झाल्यानंतर मी वाफ काढून घेत आहे. कुकरची पूर्ण वाफ निघाल्यानंतरच कुकरचं झाकण आपण उघडणार आहोत. कुकरची वाफ काढून घेतलेली आहे आणि तयार झालेली आहे आपली मस्त अशी व्हेजिटेबल्स खिचडी. आणि सुट्टा सुट्टा मोकळा मोकळा असा तांदळाचा एक एक दाणाही मोकळा असा आलेला आहे. खूप छान अशी तयार झालेली होती ही खिचडी. माझी रेसिपी आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा व चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. एका ताटामध्ये मी खिचडी काढून घेतलेली आहे आणि खिचडी किती मस्त मऊसूत पिवळी खूप छान अशी चवीला तयार झालेली आहे. बघू शकता सुट्टी सुट्टी अशी तयार झालेली आहे. जवळूनही मी तुम्हाला ही खिचडी दाखवत आहे. खात राहा, मस्त राहा. धन्यवाद.